ते पण घरच्या साईने. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पहिलं तुम्हाला तुपाला फेटावं लागतं, त्याच्यानंतर त्याच्यापासून तूप तयार होतं.
तो तुपाला मग.
सायला फेटावं लागतं, त्याच्यानंतरच तूप तयार होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सो तूप रेडी झाल्यानंतर पण आपण लाईव्ह जाऊया परत. सो खूप वेळ फेटावं लागतं, त्याच्यानंतरच तूप बनतं. खूप मेहनतीचं काम आहे. सो आपण जेव्हा तूप रेडी होईल तेव्हा आपण त्याची पण एक व्हिडिओ बनवून टाकूयात. रेडी होत आहे बघा. आता बनेल यापासून तूप घरगुती. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. असं डायरेक्ट स्वतःच्या कॅमेरा.